की गेल्या निवडणुकीत सरकारने पहिल्यांदा अजेंडा दिलता की शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे, परंतु तसे होताना दिसत नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात बऱ्याच अर्थमंत्र्यांसहित बऱ्याच मंत्रिद्वयांनी सांगितलं की यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. असं असताना आम्ही कालच गाडीत येताना सदाभाऊंबरोबर चर्चा केली आणि दीपक भोसले साहेबांनी कालच एक निर्णय घेतला की आपण संपूर्ण महाराष्ट्रभर सदाभाऊंच्या बरोबर काम करत असताना सुद्धा आपण पहिल्यांदा शेतकऱ्यांचं नेतृत्व करतोय, त्यामुळं कर्जमाफीचा मुद्दा आपण घटक पक्ष सरकारमध्ये असताना सुद्धा आपल्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे, यासाठी आपल्याला आंदोलन करायचं. आणि या आंदोलनाची दिशा कशा पद्धतीनं करायची किंवा काय ठरवायचंय हे त्यांच्या स्वतःच्या मनोगतात दीपक भोसले साहेब सांगतील, त्या बाबतीत मी काय खोलात जाणार नाही.
सांगा सांगा सर, सांगा सांगा.
परंतु आज जे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांवर जे कर्ज तयार झालेलं आहे, हे कर्ज हे शेतकऱ्यांनी केलेलं कर्ज नाही, तर शेती व्यवस्थेमध्ये असमतोलपणा आणि शासनाची चुकीची धोरणं आहेत, त्यामुळे शेतकरी हा सातत्यानं वर्षानुवर्षे आर्थिक संकटात सापडला आणि त्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी होत आहे. यासाठी शेतकऱ्याला कर्ज कर्जमाफी करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा सदाभाऊंनी सुद्धा सातत्याने सांगितलेलं आहे की माझा शेतकरी हा कर्जमुक्त झालेला झाला पाहिजे. शेतकरी कर्जमुक्त होण्यासाठी काय करावं लागेल, तर सरकारमध्ये आतमध्ये सभागृहात राहून सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्या मांडून शेतकऱ्यांच्या शेती व्यवस्थेतील धोरण बदलावं लागेल. आणि जर धोरणं बदलली तर पुढे भविष्यात आपल्या शेतीच्या मालाला चांगला दर मिळेल. शेवटी जे शेतकऱ्याने तयार केलेले जे उत्पादन आहे त्या मालाला जर चांगला दर मिळाला तर शेतकऱ्यांच्या खिशात चार पैसे आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी कर्जापासून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुढे भविष्यात आपल्याला शेती मुक्त, शेतकरी मुक्त, कर्जमुक्त अभियान पुढे आपल्याला पुढे भविष्यात राबवायचं आहे आणि त्याच अनुषंगाने सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत.